नमस्कार सगळ्यांना, आपल्या फुल ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला जे हवं आहे ते सगळं तुम्हाला मिळो. चला मग आता या छोट्याशा ब्लॉगमधून आता मोठ्या ब्लॉगमध्ये सुरुवात करायला सुरुवात करते, कारण की आता मी ठरवलं आहे की मोठे ब्लॉग टाकायचे, म्हणजे जेणेकरून आपले व्ह्यूजसुद्धा वाढेल आणि सबस्क्रायबरसुद्धा वाढेल. कारण की आता मी ठरवलं आहे की छोटे छोटे व्हिडिओ न काढता आपण मोठे व्हिडिओ काढू. चला मग ॲसिडिटी इतकी वाढली आहे की मला सांगावं लागलं की माझ्यासाठी नारळ पाणी घेऊन या, कारण की ॲसिडिटीमुळे मला रात्री झोप येत नाही आणि ॲसिडिटी प्रेग्नेन्सीमध्ये खूप त्रासदायक असते. ॲसिडिटीमुळे मला इतकाच म्हणजे रात्रभर झोप येत नाही आणि पूर्ण ढकार ढकार येत असते. ही बघा खारुताई, आमच्याच घरचा चणा मी भाजलेला होता ना मागं, तो वाळू घातलेला. हे बघा कशी शांतपणे झोपून मस्त आरामात आमच्याच घरचा चणा खात आहे, पण हिला माहीतसुद्धा नाही की मी हिचा व्हिडिओ काढत आहे. पण मी म्हटलं चला काढूनच घ्यायचा. ही शांतपणे आमच्याच घरचं खाऊन घेते आणि आम्हालाच त्रास देते. मग काय ते झालं, पण बंदरं हे बघा समोरच कार्यक्रम आहे याच घरी, पण तिथे सगळेजण येऊन बसले जसं काही जेवण करायचं आहे. माझा मुलगा म्हणत होता हे सगळे पिऊच्या घरी जेवण करायला आले, पिऊच्या घरी जेवण करायला आले. आणि हे सगळेच उन्हाळा असला की बरोबर रविवार दिवस असला ते येत्याच आणि त्यांचा टाईम असतोच यायचा. मग यांना हाकलपट्टी लावण्यासाठी सगळे जमा होतात आणि यांना हाकलायला सुरुवात करतात, कारण की हे जे काही असतं वाळू घातलेलं किंवा काही झाडं वेलं ते सगळे खातात, सगळे तोडून टाकतात. हा याला म्हटलं, हे हा म्हणे की मला लेस कशी बांधायची शिकव, लेस बांधायची आहे म्हणजे बांधायची आहे. जसं जसं मोठं होत जातं तसं तसं काहीतरी शिकायचं असतं आणि याला काहीतरी शिकायचंच होतं म्हणून तो शिकत होता. मग हे बंदरं काही जात नव्हते. मग सगळेजणं गुल्लेर काड्या घेऊन यांना हाकलत होते. हे तरी काय करणार बिचारे. जंगल जसे जसे लोकांनी कापले तसे तसे हे 6 वर्ष झाले इथेच आहे. थोडे दिवस येत नाहीत आणि थोड्या दिवसाच्या नंतर बरोबर सुरुवात होतात. ही बघा गँग यांना हाकलण्यासाठी तयार. गावातील मुलं बरोबर तयार होतात आणि बंदरांना हाकलायला लागतात. तसेच हे आमच्या इकडचे आहे, सगळे तयार होतात आणि बंदरांना हाकलायला लागतात. मग काय सगळी टोली तयार झाली आणि त्यांना हाकलण्यासाठी सुरुवात केली. मग थोड्या वेळाने इकडे तिकडे बघितलं तर बंदरं काही जात नव्हते, आणखी आणखी येत होते. हे बघा दुसरा बंदर लहानशा पिल्लेला घेऊन तिथे बसून आहे आणि त्याच्यानंतर ते पिल्ले एकामेकाला बघून एकामेकाची साथ देत आहे. मग काय चला यांना पण जाण्याची भीती किंवा माणसांची भीती, माणसाला यांची भीती. एक बंदर तर दोन पायावर उभा होऊन हा बघा माणसासारखा करायला लागला. चला मग यांचे कामं हे करतात, आपण आपले कामं करूया. आमच्या घरासमोर हे बघा ड्राममध्ये काय आणलं आहे, इतके जाड जड जड आहे, ऑइल असेल की काय असेल माहीत नाही. सगळ्यांनी मिळून त्यांना उचलत पण नव्हते तरी त्यांनी जोर लावून उचलला आणि घरामध्ये नेण्याचा प्रयत्न केला तर नेलेच म्हणा त्यांचे ड्राम. एकसाथ काम केलं तर सगळंच काम सहज म्हणजे सोपं होतं आणि सगळे मिळून जर एकसाथ जर राहिले किंवा एकसाथ केलं तर सगळं मिळून सोपं होऊन जातं तसे. चला मग यांच्यासोबत व्हिडिओ आपण क्लोज करूया. यांचे कामं हे एकसाथ करत आहे आणि सगळ्यांनी मिळून केलं तर खरंच काम सोपं होतं. तसेच हे मिळून करत आहे. मग आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करा. Bye bye.